स्टार प्रवाहाचे पुरस्कार म्हणजे ट्रेडिशनल ट्विस्ट हा असणारच आणि असेच तुमचे लाडके सेलिब्रिटी जे आहेत ते मस्त नटून थटून इथे आलेले आहेत. दोघेही कमाल दिसत आहेत. सगळ्यात आधी स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुमचं. तुमची रेड थीम वाटते मला. काय एकंदरीत थीम काय आणि कसे रेडी झाले?
ते बोललीस त्याच्यातच आलंय की खरंच आमचा आज जो रंग आहे तो लाल आहे आणि आम्हाला जे
आमचा लाल आहे.
इंटरव्ह्यू आहे दरवर्षीप्रमाणे जे प्रवाहाची जी थीम असते ट्रेडिशनल विथ ट्विस्ट, सो आम्ही थोडासा प्रयत्न <laughs> केला आहे.
एडिट
बघू आता काय म्हणजे
मासोळी दिसतेस तू, लाल मस्त.
विथ इंडियन ट्विस्ट आहे ना?
ट्विस्ट आहे एवढं कन्फर्म आहे दोन्ही.
महत्वाचा.
पण मासोळी नाही दिसत आज, लाल मासोळी.
<laughs>
हो, ते ट्रेंड आहे ना तो काय छपाक. <laughs>
झालं, दिलंच तू त्याला आता खोलीत, आता ते मला दिवसभर ऐकावं लागणार.
बास, आता आहे दिवसभर.
हो.
मला माहित नव्हतं. बरं अभि, तुझ्या कॉस्ट्युम विषयी काय सांगशील? कोणी रेडी केलंय का स्वतःचं स्वतः स्टाईल केलंय?
हां, म्हणजे मी जरा जुगाड करून हे पुण्याचे रश्मी फॅशन्स नावाचा ब्रँड आहे, तर त्यांच्याकडनं हँड कॅलिग्राफी त्यांनी करून दिलेलं आहे. बाकी असं जे काही विकत घेतलंय, काही आणलंय असं. <laughs>
दोघांचा परफॉर्मन्स आहे का त्याविषयी मला ऐकायचं आहे, कारण रिहर्सल्स भरपूर झालेले आहेत. सो कुठला परफॉर्मन्स?
परफॉर्मन्स आहे, डान्स आहे एक आमचा. तुझं पण सांग, तिचे दोन आहेत, माझा एक आहे, म्हणजे आमचा एकत्र एक आहे. आणि परवा झालं मस्त असं म्हणायला लागेल. रिहर्सल झाली, बऱ्यापैकी रिहर्सल झाली, पण आता डान्स तुम्ही बघा आणि सांगा. मजा केली आम्ही, खूप एन्जॉय केलं. आणि काय म्हणू आपण, उडत्या चालीचं गाणं होतं आणि फास्ट डान्स होता, सो आम्हाला करायला मजा आली, एन्जॉयमेंट होती. यावेळेस जरा एक वेगळी थीम होती डान्सची पण, टिपिकल रोमॅन्टिक डान्स नव्हता, रोमांस होता त्याच्यात, पण जरा वेगळ्या याने होता. तुम्ही बघा, आवडेल तुम्हाला, होपफुली आवडेल.
बरं दिव्या, खरं तर स्टायलिंग हे खूप मस्त असतं आणि तुम्ही रेड कार्पेटवर येता तेव्हा काहीतरी वेगळं नटायचं असतं. काय डोक्यात विचार होता हा असा लुक तयार करता?
खरं सांगायचं तर शूटिंगमुळे नाही वेळ मिळत होता, पण आम्हाला कलर कळला होता, त्यामुळे सगळी सुरुवात सुरू झाली होती, काय करायचंय कसं करायचंय. पण माझी जी डिझायनर आहे प्रियंका, आणि तिच्या ब्रँडचं नाव आहे BU house of elegance, तिने हा आउटफिट रेडी केला आहे. पण खरं सांगायचं तर मला तिचं प्रचंड कौतुक वाटतं, कारण कालपर्यंत माझा आउटफिट रेडी नव्हता. हा आउटफिट एका दिवसात त्या मुलीने रेडी केला आहे. रात्री 11 वाजता माझे ट्रायल्स झाले आहेत आणि आज सकाळी जाऊन मी तो वेअर करून माझा मेकअपही प्रियंकानेच केला आहे. So hats off to her, आणि because of her आज मी ही अशी दिसतीये. <laughs>
तुला तिला कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर तुला एक छान शायरी शायरी
सुरुवातीला छपाक केलं तो, आता काय <laughs>
मला सावरायचे ते आवरावर कर.
आता नाही, आता नाही, गेली वेळ.
छान शायरी तिच्यासाठी म्हणावी.
यार. आता शायरी, बापरे, मी यावेळी जरा अभ्यास करून यायला पाहिजे होता. शायरी
तुला इतके इव्हेंट झाले आहेत ना, तुला काय म्हणजे तू का अभ्यास नाही करत? प्रत्येक इव्हेंटला ही गोष्ट घडते.
नाही, <laughs> पण मी खरंच सांगतो, ते बेस्ट आहे सध्या चालू आहे. एक मछली पाणी में गई छपाक, कविताच आहे ती, एक खूप गहन कविता आहे त्याच्यात. <laughs>
आपण कौतुक म्हणून घेऊया, हे काही हरकत नाहीये.
हां, म्हणजे आता मला सवय झाली आहे, त्यामुळे मी ओके, फाईन, ठीक आहे.
बरं, बॅगमध्ये काय आहे Divya?
बरंच काही आहे. हात लागणार आहे तेच आहे. टिश्यू पेपर आहे, लिपस्टिक आहे, ब्लश ऑन आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, पफ आहे, लाईन्स काढायला ब्रश आहे, स्प्रे मिंट आहे. हां, म्हणजे बरंच म्हणजे जेवढं माझा संसार मला जो लागतो बेसिक तो आहे याच्यात.
कूल. बरं, thank you so much आणि खूप छान दिसतंय आणि ही थीम आम्ही बघतोय, फॉलो करतोय. सो आम्हाला परफॉर्मन्सही बघायचं, एवढी मेहनत केली आहे त्यासाठी. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचं असेल की मस्त एक परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे, सो प्लीज जाता जाता काय सांगायचं असेल?
17 मार्चला आपल्या स्टार प्रवाहावरती तुम्ही बघू शकाल आमचा डान्स आणि अख्खा आपला स्टार प्रवाह परिवार पुरस्कारचा सोहळा आणि 6:30 वाजता रोज आमची मालिका, त्यामुळे नक्की पहा दोन्ही गोष्टी.
Thank you.